नमस्कार मित्रांनो, VEERA CAREER ACADEMY या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आहे दिशा ज्ञान आणि त्याच्यावरचे आपण प्रश्न उत्तर बघणार आहोत. त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही काय करायचे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे. मित्रांनो लक्षात घ्या, आपण पूर्ण प्लेलिस्ट तयार केलेली आहे महाराष्ट्र पोलीस भरतीसाठीची, जे की अत्यावश्यक आहे येणाऱ्या परीक्षेसाठी. त्यामध्ये आपण बुद्धिमत्ता चाचणी, गणित हे दोन सब्जेक्ट कव्हर करत आहोत, ते पण बेसिकपासून. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो, आणि मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब जर केलं तर तुम्हाला नक्कीच टाईमवर नोटिफिकेशन मिळेल, तुम्हाला सगळे चॅप्टर बघायला मिळतील. ठीक आहे, त्यासाठी तुम्हाला फक्त काय करावं लागेल, चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. तर आज आपण कव्हर करणार आहोत दिशा आणि दिशावर जे काही प्रश्न पडतात, ठीक आहे, डायरेक्शन बेसवर जे प्रश्न पडतात पोलीस भरतीला, त्याच्यावरचे आपण उदाहरणं बघणार आहोत जे की आधीच्या पेपरला आलेले आहेत. ठीक आहे, लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा आपण डायरेक्शन हे चॅप्टर बघतो किंवा दिशा ज्ञान हे जे चॅप्टर जेव्हा बघतो तेव्हा तुम्हाला या आठही दिशाचं ज्ञान असणं आवश्यक आहे. आणि ते कोणत्या बेसला आपण समजून घ्यायचं, जेव्हा आपण हातात क्वेश्चन पेपर राहतो, ठीक आहे, आपण ज्या डायरेक्शनला सध्या बसलेलो आहे, जिकडे तोंड करून बसलेलो आहे, ती आपली उत्तर दिशा समजायची. समजा आपण इथं बसलेलो आहे आणि आपल्यासमोर हा पेपर आहे, तर जी वरच्या बाजूची आहे ती उत्तर दिशा समजून करायचं आहे. तिथे आपण काही आपल्या हॉलचे कॉर्नर नाही बघायची की कोणत्या कुठं पूर्व आहे कुठं उत्तर आहे. तर समोरचा जो पेपर आहे ती समोरचं जे डायरेक्शन आहे ती उत्तर समजायची, डावी बाजू आहे ती पूर्व समजायची, आणि जी सॉरी उजवी बाजू आहे ती पूर्व समजायची, आणि जी डावी बाजू आहे ती पश्चिम समजायची, जी खाली येते, ठीक आहे, जे आपल्या मागे येते ती दक्षिण समजायची. ठीक आहे, आणि लक्षात घ्या, उत्तर आणि पूर्व या दोन दिशामध्ये ती जी दिशा असते ती कोणती असते, तर ती ईशान्य असते. ठीक आहे, आणि ती जर उत्तर आणि पश्चिममध्ये जर तुम्ही बघायला गेलं, जर जी दिशा असते दिशा कोणती असते, वायव्य असते. आणि जेव्हा आपल्याला पूर्व आणि दक्षिण मधलं डायरेक्शन मिळतं तर तेव्हा त्याला कोणती दिशा असते, आग्नेय दिशा असते. आणि जेव्हा पश्चिम आणि दक्षिण मधलं जे डायरेक्शन येतं त्याला काय ती दिशा कोणती असते, नैऋत्य असते. अशा प्रकारे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, तिथं गोंधळून जायचं नाही आहे की मी कोणती उत्तर धरू कोणती पूर्व धरू. आपल्या समोर जे स्ट्रेट आपण जिथे बघतो ती डायरेक्शन आपली उत्तर समजायची, आपली उजवी बाजू पूर्व आणि डावी बाजू पश्चिम, आपल्या मागची बाजू दक्षिण. बस अशा प्रकारे तुम्हाला या दिशा लक्षात ठेवायच्या आहे, डायरेक्शन लक्षात ठेवायचं आहे, त्याच बेसवर तुम्हाला प्रश्न सोडवायचे. ठीक आहे, त्याच्यानंतर दिशा चॅप्टरमध्ये तुम्हाला सगळ्यात आवश्यक काय आहे ते मित्रांनो, पायथागोरसचा सिद्धांत लक्षात ठेवायचा आहे. कारण की प्रश्न जर हार्ड बनला, एखादा कठीण प्रश्न बनला तर तो याच फॉर्म्युल्याने तुम्हाला उत्तर काढून देईल. लक्षात घ्या, याचा फॉर्म्युला काय आहे, कर्ण बरोबर उर्वरित बाजूच्या वर्गांची बेरीज. म्हणजेच काय, जर समजा तुम्हाला ए आणि बी चार दिले, ठीक आहे, आणि ए आणि सी जर तुम्हाला ठीक आहे तीन धरा, ठीक आहे तीन दिले तर आणि तुम्हाला बी आणि सी काढायचं आहे, तुम्ही कसं काढायचा, तर ए आणि बीचा वर्ग करायचा आहे, ठीक आहे, आणि तीनचा वर्ग करायचा आहे. काय येणार आहे तो चार चौक सोळा, तीन त्रिक नऊ, बरोबर आहे. म्हणजे काय येणार आहे, पंचवीस येणार आहे. आणि हे जे बी सीचा वर्ग दिलेला आहे, ठीक आहे, तुम्हाला या दोन बाजूचा म्हणजे पूर्ण बाजूचा वर्ग घ्यावा लागतो, ठीक आहे. तर जेव्हा इकडे वर्ग असतो तो जर या म्हणजे बरोबरच्या इकडे गेला तर इकडली संख्या काय ते वर्गमुळात येते. म्हणजे बी सी बरोबर काय येणार आहे मित्रांनो, इथे सरळ पंचवीसचा जर वर्गमूळ काढलं ते काय येतं पाच येतं मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही बी सी ही बाजू शोधू शकला. तर त्याच प्रकारे तुम्हाला हाच सिद्धांत डायरेक्शनच्या दिशाज्ञानवर जे दिशा डायरेक्शनवर जे प्रश्न पडतात त्यावरचे तुम्हाला याचा उपयोग होणार आहे. ते कसा उपयोग होणार आहे ते आपण उदाहरणार्थून बघूया, ठीक आहे. इथे पहिलं उदाहरण दिलेलं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. मी डायग्राम तुम्हाला प्रत्येक उदाहरणाची डायग्राम काढल्यावरच तुम्हाला उत्तर मिळेल. तर त्यासाठी दिलेले जे अंतर आहे ते ते काय तेवढंच किलोमीटरमध्ये घेण्याची काही गरज नाही आहे. म्हणजे काय म्हणायचं, एक अंदाजे तुम्ही डायरेक्शन ओढू शकता. समजा बघा मी इथे करून दाखवतो. बघा काय म्हणतोय प्रश्न, सुनील उत्तरेकडे तोंड करून उभा आहे, उत्तरेस तो सरळ नऊ किलोमीटर चालत गेलाय, ठीक आहे. एक पोझिशन पकडा तुम्ही, ही पोझिशन पकडा, ठीक आहे. या पोझिशनमध्ये समजा तो सुनील उभा आहे, ठीक आहे. पुढे तो इकडे तोंड करून उत्तरेकडून दिले म्हणजे कोणत्या या डायरेक्शनला, ठीक आहे. तर मग काय करणार आहे तुम्ही, नऊ किलोमीटर उत्तरेत तो सरळ गेलाय, तर सरळ काय करायचं, ही नऊ किलोमीटरची लाईन मी ड्रॉ केली, ठीक आहे. किती आहे, नऊ किलोमीटर. डायरेक्ट त्याला माप देऊन ठेवा. आता गरज नाही आहे मोजायची तुम्हाला की खरंच नऊ किलोमीटर आहे तर नऊ सेंटीमीटर घ्यायची का असे घ्यायची, काही गरज नाही आहे. तुम्ही अंदाजे तेवढू शकता, फक्त ती पुढचे जे तुम्हाला दिलेले अंतर आहेत त्याला थोडीफार ती मॅच झाली पाहिजे, ठीक आहे. त्यानंतर काय म्हणले, इथून तो उजवीकडे चार किलोमीटर वळाला, ठीक आहे. किती, चार किलोमीटर. आता साहजिक आहे चार किलोमीटर नऊ पेक्षा कमी असणार आहे, थोडासा लहान ड्रॉ करू आपण त्याला, ठीक आहे. मग काय केलं मी, चार किलोमीटर इथे ड्रॉ केलं. त्याच्यानंतर काय म्हटलंय, पुन्हा तो तिथून ठीक आहे, पुन्हा तो तिथून उजवीकडे वळून त्याने पंधरा किलोमीटर अंतर कापले. आता बघा पंधरा नऊ पेक्षा मोठा आहे तर साहजिक आहे ही जी लाईन उजवीकडे म्हणजे खाली आला. कोणत्या डायरेक्शनला? आता या डायरेक्शनला चालला होता, इकडे तोंड होतं, त्याची उजवं डायरेक्शन कोणतं असणार आहे, पूर्वीकडचं डायरेक्शन कोणतं असणार आहे, उजव्या हाताला, तर तो खाली येईल सरळ सरळ. ठीक आहे, म्हणजे जेव्हा आपण या डायरेक्शनला आहे, इकडं तोंड केलेलं आहे आपलं, ठीक आहे, तर तुमची उजवी बाजू कोणती असणार ही आणि डावी कोणती असणार आहे तर ही. अशा प्रकारे तुम्हाला घ्यायचं आणि स्वतःला इमॅजिन करायचं त्या ठिकाणी. ठीक आहे, ही किती आली, ही पंधरा किलोमीटर आली. त्याच्यानंतर काय म्हटलं, पुन्हा एकदा उजवीकडून तो बारा किलोमीटर वळालाय. ठीक आहे, बा बारा किलोमीटर गेला. आता ठीक आहे, वरचा आधी चार होतं, म्हणजे हे चार आणि डबल तो आठ, म्हणजे काय आठ आणि चार बारा, टोटल असं बारा किलोमीटर तो उजवीकडे वळालाय. ठीक आहे, इथं तो थांबलाय. तर तर आता तो आपल्या मूळ स्थानापासून किती अंतरावर आहे, म्हणजे बघा इथे तो थांबलाय. सुरुवात कुठून झाली त्याची, इथून झाली होती, थांबला कुठे, इथे. म्हणजे तुम्हाला काय काढायचंय, अंतरापासून किती दूर आहे, मूळ स्थानापासून किती अंतरावर आहे, म्हणजे या स्थानापासून तो इथं किती अंतर आहे, म्हणजे हे डायरेक्शन काढायचं मित्रांनो तुम्हाला. ठीक आहे, हे अंतर किती काढायचं. मग जर तुम्हाला हे अंतर काढायचं म्हटल्यावर काय पाहिजे, पायथागोरसचा सिद्धांत माहीत असणं आवश्यक आहे. म्हणजे आता बघा हे डायरेक्शन ही ही बाजूचं तुम्हाला आहे एक्झॅक्ट किती अंतर आहे माहीत आहे, आणि हे सुद्धा माहिती, दोन बाजूच तरी तुम्हाला अंतर माहीत असणं आवश्यक आहे, आणि तिसरी बाजू शोधायची. म्हणून चला तर तुम्हाला ही बी पकडा, सी पकडा आणि ही ए पकडा. ठीक आहे, आता ए बी, ए बीचं अंतर किती आहे, तर बघा इथून ही नऊ होती आणि खाली पंधरा वळली. ठीक आहे, म्हणजे नऊ आणि पंधरा हे दोन डायरेक्शन दिलेले. पंधरा वजा जर तुम्ही नऊ केलं तर तुम्हाला किती मिळतील, सहा. म्हणजे ए आणि बी मधलं अंतर किती मिळालं मित्रांनो, हे सहा किलोमीटर मिळालं. ठीक आहे, आता इथे बघा ही लाईन इथे टच होतीये, म्हणजे काय झालंय, हे जे अंतर आहे हे आणि वरचं अंतर हे एकसारखं असणार, म्हणजे हे किती होतं चार आणि हे पूर्ण किती बारा. म्हणजे काय करायचं आहे, बारा वजा चार करायचे, किती येणार आहे, आठ येणार आहे. म्हणजे ए पासून सी पर्यंतचं अंतर किती मित्रांनो, तर ते आठ किलोमीटर आहे. ठीक आहे, दोन बाजूचं अंतर मिळालं. आता आपला फॉर्म्युला काय आहे, B C square equal to A B square plus A C square. ठीक आहे, आता मला सांगा मित्रांनो, ए बी ची बाजू किती आहे आपली, सहा किलोमीटर, म्हणजे काय सहाचा वर्ग, आणि ए सी ची बाजू किती आहे तर ती आठ किलोमीटर, म्हणजे काय करावं लागेल, आठचा वर्ग घ्यावा लागेल. ठीक आहे, आता यांचा वर्ग काढून घ्या, सहाचा वर्ग काय येतो छत्तीस, आठचा वर्ग येतो किती चौसष्ट. ठीक आहे, यांची बेरीज किती येणार आहे, शंभर येणार आहे मित्रांनो. आता लक्षात घ्या, हे काय बी सी स्क्वेअर आहे, आपल्याला काय काढायचं आहे, बी सी काढायचं आहे. इकडे स्क्वेअर आहे म्हणजे वर्ग आहे, वर्ग जर तुम्ही बरोबरच्या इकडे आणलं तर काय जाणार आहे, वर्गमुळामध्ये जाईल. म्हणजे काय, शंभरचा वर्गमूळ जर तुम्ही जर काढलं तर किती येतं मित्रांनो, तर ते येतं दहा किती? शंभरचं जर वर्गमूळ घेतलं तर ते किती येईल? दहा येईल. म्हणजे काय, बी सी बरोबर काय आलं? दहा किलोमीटर. म्हणजे मूळ सुनील त्याच्या मूळ अंतरापासून सुनील किती अंतरावर आहे तर तो दहा किलोमीटर म्हणजे आहे. तर आहे एक उत्तर तुमचं इथे दहा दिलेलं आहे, दहा किलोमीटर तुमचं उत्तर आहे. समजलं का कसं काढलं? तर परत लक्षात घ्या, परत सांगतो तुम्हाला मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. बघा मित्रांनो, सुरुवातीला काय केलं आपण, त्याची ही जागा होती, बरोबर आहे, ठीक आहे. इथून त्यांनी सुरुवात केली, तो उत्तरेकडे नऊ किलोमीटर गेला, ठीक आहे, हे नऊ किलोमीटर घेतला, तो इथे पोहोचला. इथून तो उजवीकडे वळाला चार किलोमीटर, ठीक आहे, हे चार किलोमीटर अंतर आलं. परत तो उजवीकडे वळाला म्हणजे काय, खाली आला, किती किलोमीटर चालला? पंधरा किलोमीटर चालला. पंधरा म्हणजे काय, नऊ पेक्षा जास्तच चालला, ठीक आहे. आता हे दोन्ही काय अंतर आहे दिलेले. त्याच्यानंतर तो परत उजवीकडे वळाला म्हणजे इकडे किती किलोमीटर चालला? बारा, बारा चालला, ठीक आहे. आता तुम्हाला दोन अंतर वेगवेगळे काढायचे होते. कोणते काढायचे होते? एक काढायचं होतं या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत किती अंतर आहे आणि या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत. ते काढण्यासाठी काय केलं आपण, इथे बघा, ए बी काढण्यासाठी काय केलं, ही जी मोठी बाजू आहे त्या मोठी बाजूतून लहान बाजू वजा केली, ठीक आहे. तर किती मिळाली? सहा. हे सहा किलोमीटर मिळालं आपल्याला पहिलं, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण काय काढलं, ए आणि सी ची बाजू काढली. ए आणि सी ची काढण्यासाठी काय करावं लागणार होतं आपल्याला, जी पूर्ण बाजू होती याच्यातून आपल्याला जी हे हा जो पॉईंट होता हा काढायचा होता. तर साहजिक आहे तो इथून हा कॉमन आहे, ठीक आहे, म्हणून हा चार किलोमीटर कॉमन होता. तर तो बारा वजा चार केला तर तो किती मिळाला? आठ किलोमीटर. हे तुम्हाला डायरेक्शन मिळाली. आता ह्या आपण काय केलं, पायथागोरसच्या प्रमेयामध्ये ती जागा मिळा म्हणजे जे काही किमती मिळाल्या होत्या त्या टाकल्या, त्यांची बेरीज केली जाते, किती आली? शंभर. शंभर केल्यानंतर काय झालं, त्याला आपण वर्गमुळामध्ये घेतलं तर वर्ग शंभरचा वर्गमूळ किती येतो मित्रांनो, तर तो येतो दहा. अशा प्रकारे आपण हे जे अंतर आहे हे काढू शकलो. किती आहे ते? दहा किलोमीटर. समजलं? नसेल समजलं तर समोर अजून एक उदाहरण आहे, त्यातून समजून घ्या मित्रांनो. तशाच प्रकारे आहे. आणि लक्षात घ्या मित्रांनो, असेच तुम्हाला प्रश्न परीक्षेला आता येऊ शकतील, कारण दिवसेंदिवस कॉम्पिटिशन वाढत चाललंय, तर तुमच्या परीक्षेची लेवल सुद्धा वाढत जाणार आहे. तर तुम्हाला प्रश्न येणं आवश्यक आहे, तुमची तयारी तेवढी असली पाहिजे, ठीक आहे. मित्रांनो रिक्वेस्ट आहे, तर लेक्चर आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब कराल तर विसरूच नका, ठीक आहे. चला, एवढीच फक्त एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे, लेक्चर आवडला असेल लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं. बघा मित्रांनो, दुसरा प्रश्न काय म्हणतो, पूर्वेकडे तोंड करून उभा असलेला रवी. आता बघा इथे तो रवी आहे, पण त्याचं तोंड कुठे आहे? या डायरेक्शनला आहे, ठीक आहे, पूर्वीकडे. पूर्वी बाजू म्हणजे आपली हाताची उजवी बाजू आपण पकडणार. एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअस तो घड्याळाच्या काट्याच्या दिशेने वळाला. आता तो एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअस म्हणजे काय मित्रांनो, तर तो सरळ या पूर्वेकडून एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअस वळाला, म्हणजे या डायरेक्शनला. हे पूर्ण काय असतं, एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअस असतं. ठीक आहे, डायरेक्ट अपोजिट वळाला म्हणजे काय, आता पश्चिमेकडे तोंड आहे. ठीक आहे, पूर्ण पश्चिमेकडे त्यांनी तोंड करून घेतलं आणि तो तिथून किती किलोमीटर चालला, नंतर दिशेने वळाला आणि नंतर तो सरळ आठ किलोमीटर चालला. ठीक आहे, आता त्याचं तोंड कुठे आहे, पश्चिमेकडे आहे, एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअस वळाल्यामुळे आता त्याचं डायरेक्शन इकडे आहे. आणि असंच किती किलोमीटर चालला तो, स्टार्टिंग पॉईंट पासून आठ किलोमीटर चालला. ठीक आहे, किती आठ. इथून तो इथून उजवीकडे वळून दोन किलोमीटर पुन्हा चालला. ठीक आहे, उजवीकडे वळाला आणि दोन किलोमीटर चालला. ठीक आहे, म्हणजे काय, उजवीकडे वळाला आणि हे दोन किलोमीटर चालला, उजवीकडे म्हटलं. आता डायरेक्शन त्याचं कोणतं आहे मित्रांनो, पश्चिमेकडे आहे. पश्चिमेकडे असताना जशी डावी बाजू कोणती असते ही, उजवी कोणती असणार आहे, ही असणार आहे. म्हणून तो असा चालला दोन किलोमीटर. ठीक आहे, त्याच्यानंतर तो उजवीकडून कडे वळून त्याने पुन्हा अकरा किलोमीटर अंतर कापलं. ज्या दोन किलोमीटर चालला होता आता अकरा किलोमीटर चालला. ठीक आहे, किती उजवीकडे वळून तो अकरा किलोमीटर चालला. ठीक, आता लक्षात घ्या इथे ही रेष एक कॉमन येईल की याचं बी अंतर किती असणार आहे, दोन किलोमीटर असणार आहे. ती कुठं इथं टच होते. ठीक आहे, म्हणजे इथून हे अंतर आठ असणार आहे आणि इथून पुढचं जे अंतर असणार आहे ते तीन असणार आहे. त्याच्यानंतर काय म्हटलंय, पुन्हा एकदा तो उजवीकडे वळून सहा किलोमीटर चालला. बघा, म्हणजे परत तो इकडे सहा किलोमीटर चाललाय. आता काय विचारलंय, तो मूळ स्थानापासून किती किमी अंतरावर आहे. तर बघा मित्रांनो, इथे तुम्हाला परत हाच प्रश्न केलाय तो पायथागोरस प्रमाणे. म्हणजे काय, हा पॉईंट आणि हा पॉईंट मॅच होतोय. ठीक आहे, म्हणजे काय, या पॉईंटपासून हे पॉईंट नंतर किती असणार आहे, हे जर तीन किलोमीटर असेल, हे पण तीन किलोमीटर असेल. ठीक आहे, आणि उर्वरित तुम्हाला खाली घ्यायचं म्हणजे हे दोन किलोमीटर या पॉईंटपासून, कारण की सेम पॉईंट आहे, आणि इथून हे जे खाली आहे हे चार किलोमीटर आहे. तुम्हाला अंतर काढायचे हे काढायचं. ठीक आहे, हे अंतर काढायचं, लक्षात घ्या. म्हणजे अंतर काय असणार आहे मित्रांनो, बी आणि हा पॉईंट असेल सी, हा असेल ए. ठीक आहे, आता आपण फॉर्म्युला काय बी सी काढायचा म्हटल्यावर तोच परत फॉर्म्युला लावा, B C square equal to A B square plus A C square. ठीक आहे, आता ए बी किती आहे, तर ए बी तीन किलोमीटर आहे, म्हणजे काय तीनचा वर्ग ए सी किती आहे? चार किलोमीटर आहे. म्हणजे काय करावं लागेल? चारचा वर्ग, तीनचा वर्ग येतं नऊ, चारचा वर्ग येतं सोळा, बेरीज किती येईल? पंचवीस. पंचवीस काढायचे. आता हे काय आहे? बी सी स्क्वेअरची किंमत मिळाली, आपल्याला काढायची बी सीची. म्हणजे काय करावं लागेल? पंचवीसचं वर्गमूळ घ्यावं लागेल. आणि पंचवीसचं वर्गमूळ किती येतं? ते येतं मित्रांनो पाच सेंट पाच किलोमीटर. ठीक आहे, पाच येणार आहे. म्हणजे काय? पाच किलोमीटर येणार आहे. म्हणजे हे अंतर किती आहे मूळ स्थानापासून त्याचं? पाच किलोमीटर आहे. ठीक आहे. आता जर असा प्रश्न विचारला असता तुम्हाला की तो मूळ स्थानापासून कोणत्या दिशेला आहे, तर काय सांगता येईल तुम्हाला? लक्षात घ्या, जर त्याने विचारलं असतं तो मूळ स्थानापासून कोणत्या दिशेला आहे, तर हा पॉईंट होता तुमचा, या दिशेला पूर्व येतं, या दिशेला उत्तर येतं आणि या दिशेला दक्षिण येईल आणि तुम्हाला हे डायरेक्शन माहीत पाहिजे. तर लक्षात घ्या, पूर्व आणि दक्षिणमधलं कोणता डायरेक्शन येतं? तर आग्नेय येतं. तुम्हाला जर प्रश्न डायरेक्शनचा विचारला, अंतर सोडून जर विचारलं की कोणत्या दिशेला आहे तर काय सांग उत्तर येईल त्याचं? आग्नेय येईल. ठीक आहे मित्रांनो, असं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला हे दोन पॉईंट सुद्धा. ठीक आहे, समोरचा प्रश्न घ्या मित्रांनो. समोरचा प्रश्न बघा, त्याच पद्धतीचा आहे. काय म्हणतोय? रुपेश उत्तरेकडे चार किलोमीटर चालला. ठीक आहे, हा जो रुपेश आहे चार किलोमीटर उत्तरेकडे चाललाय. ठीक आहे, म्हणजे हा पॉईंट किती आहे? स्टार्टिंग पॉईंट त्याचा उत्तरेकडे किती चालला? चार किलोमीटर चालला. त्याच्यानंतर तो उजवीकडे वळून तीन किलोमीटर गेला. बघा, हा चार आणि हा तीन. ठीक आहे, हा तीन किलोमीटर तो उजवीकडे वळाला. आता काय केलं त्याने? पुन्हा उजवीकडे वळून वळून त्याने आठ किलोमीटर अंतर केले. ठीक आहे, किती आता इथून तो आठ किलोमीटर परत खाली चाललाय. ठीक आहे, आता आठ आठ म्हणजे काय, असे लाईन का मारून घेतोय आपण, कारण की या दोन्ही बाजू समांतर येणार आहेत तिथल्या. ठीक आहे, त्याच्यानंतर तो पुन्हा उजवीकडे वळून सहा किलोमीटर चाललाय. म्हणजे बघा, आधी आठ चालला, परत उजवीकडे वळून हा सहा किलोमीटर चालला. आता ही जी लाईन आहे ही मी डॉटेड काढणार आहे, का? कारण की हे अंतर आपल्याला उपयोगी पडणार आहे. शेवटी तो उत्तरेकडे वळाला व त्याने चार किलोमीटर अंतर कापले. ठीक आहे, परत तो उत्तरेकडे वळाला, हे पण अंतर किती काढलं त्याने? चार किलोमीटर काढलं. ठीक आहे, आता हा स्टार्टिंग पॉईंट, हा एंड पॉईंट, अंतर कापले तर तो मूळ स्थानापासून किती अंतरावर? आता तुम्हाला अंतर काढायचे हे. ठीक आहे, तर लक्षात घ्या, हे अंतर तीन किलोमीटर होतं, तर हे अंतर किती असणार आहे? तीन असणार आहे. म्हणजे साहजिक आहे, मग समोरचं हे जर तीन आहे तर समोरचं अंतर बी किती असणार आहे? सहा म्हणल्यावर टोटल अंतर सहा आहे ना, समोरचं अंतर किती असणार आहे? तीनच असणार आहे.
म्हणजे काय, तुम्हाला हे तीन किलोमीटर आहे तर वरचं किती असणार आहे, तीनच किलोमीटर असणार आहे. म्हणजे तुम्हाला अंतर कोणतं विचारलं होतं, हे विचारलं होतं. ठीक आहे, मूळ स्थानापासून तो किती अंतरावर आहे, किती अंतरावर आहे, तीन. याचे आता तुम्हाला बघा हे स्ट्रेट आलेली आहे तुम्हाला बाजू, कुठेच तुम्हाला क्रॉस लाईन आल्या का नाही, पॅरलल लाईन आलेल्या आहे, एकसारख्या समांतर लाईन आलेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला इथे तरी पायथागोरसचं प्रमेय लागणार नाही. जेव्हा डायरेक्शन क्रॉस असेल काय तेव्हा तुम्हाला पायथागोरसचं प्रमेय वापरावं लागेल. पण जर तुम्हाला समांतर रेषा असेल किंवा उभ्या असतील तर तेव्हा तुम्हाला सरळ सरळ बेरीज वजाबाकी करून त्यांचं डायरेक्शन शोधून काढावं लागेल. पण जेव्हा क्रॉस असेल, काटकोनात वळलेला असेल, तेव्हा तुम्हाला पायथागोरसच्या प्रमेयाची गरज पडेल. ठीक आहे, तर इथं सिंपल काढला. तसंच चौथं उदाहरण बघा, यात बघा, आणि हो यात मला एक सांगा, कमेंटमध्ये सांगायचं आहे की तो स्टार्टिंग पॉईंटपासून कोणत्या दिशेला उभा आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचे. ठीक आहे, कमेंट करताना काय सांगायचं आहे, प्रश्न क्रमांक टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर उत्तर लिहायचं. ठीक आहे, कोणत्या दिशेला आहे ते. ठीक आहे, लिहायचं मित्रांनो, म्हणजे मला कळेल कोणत्या प्रश्नाचं उत्तर दिलं ते. तर पुढे बघा, सतीश त्याच्या घरापासून पूर्वेला अठरा किमी सायकलवर गेला. म्हणजे आता स्टार्टिंग पॉईंट होता, आता तो पूर्वेला गेला, उत्तरेकडे गेला का नाही, म्हणजे पूर्वेला गेला म्हणजे काय, हे डायरेक्शन घ्यायचं तुम्ही उजव्या साईडला, किती आठ. ठीक आहे, तिथून तो उजवीकडे वळून तीन किलोमीटर गेला. आता उजवीकडे वळाला, किती गेला, तीन किलोमीटर गेला. शेवटी त्याने डावीकडे आणि पुन्हा उजवीकडे आले, तीन किलोमीटर गेला, नंतर सहा किलोमीटर चालला. ठीक आहे, इथं बघा, तिथून तो उजवीकडे तीन किमी व पुन्हा उजवीकडे सहा किलोमीटर अंतर कापले. आता इथं किती, तो सहा किलोमीटर चालला. ठीक आहे, सहा किलोमीटर गेला. अठरा जरा लहान वाटते ना, मोठे. ठीक आहे, हा सहा किलोमीटर चालला. आता त्यानं काय म्हणलं, शेवटी तो डावीकडे वळून सहा किलोमीटर अंतर कापले. आता तो डावीकडे वळाला म्हणजे काय, खाली. आता ही इकडे तोंड असल्यावर त्याची डावी बाजू कोणती असणार आहे, खालची डायरेक्शन असणार. किती चालला तो, सहा किलोमीटर चालला. ठीक आहे, आता हे सहा किलोमीटर पकडा. आता काय विचारले त्यांनी, तर तो मूळ स्थानापासून म्हणजे घरापासून किती अंतरावर आहे. आता स्टार्टिंग पॉईंट काय आहे त्याचा, एंड पॉईंट आहे, म्हणजे काय आता आली क्रॉस लाईन, म्हणजे तुम्हाला काय करावं लागेल, सरळ पायथागोरसचं प्रमेय लावावं लागेल. म्हणजे ही बाजू कोणती असते आपली, बी सी, ठीक आहे. आणि आता तुम्ही मला सांगा ए बीचं अंतर किती आहे. ए बीचं अंतर काढण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, हे पूर्ण जे अंतर आहे ते वजा तुम्हाला हे जे लहान अंतर आहे ते करावं लागेल. म्हणजे काय, तेव्हा तुम्हाला पूर्ण मिळेल. म्हणजे काय, अठरा वजा ही जी पॅरल आहे बाजू ती वजा करावं लागेल. किती येते, सहा आहे. म्हणजे किती येणार आहे ए बी येणार आहे बारा किलोमीटर. ठीक आहे. तेच ए सी काढायचं आहे. ए सीचं काढायसाठी काय करावं लागेल तुम्हाला, हे तीन आणि हे सहा ॲड करावं लागतील, कारण काय ना ही लाईन इथं आलेली नाही आहे. काय ही आपल्याला इमॅजिनरी लाईन आहे, तर ही आणि ही लाईन पॅरल आहे, म्हणजे ही पण किती असणार आहे, तीन किलोमीटर असणार आहे. तर म्हणजे काय, तीन अधिक सहा म्हणजे काय नऊ किलोमीटर आपल्याला ए सीची बाजू मिळाली. आता काढा पायथागोरसचं प्रमेय लावून आन्सर. सांगा आता ए बी किती किलोमीटर आहे, हे बारा किलोमीटर. ठीक आहे, बारा किलोमीटर, बाराचा वर्ग घ्यावा लागेल. त्याच्यानंतर ए सी किती आलं आहे आपलं, नऊ, म्हणजे नऊचा वर्ग. जी करा बेरीज, एकशे चौवेचाळीस अधिक एक्क्याऐंशी किती येतं मित्रांनो, ते येतं दोनशे पंचवीस. दोनशे पंचवीसचं जर तुम्ही वर्गमूळ घेसाल ते किती येणार आहे मित्रांनो, ते काय येईल पंधरा. एका ऑप्शनमध्ये पंधरा आहे, ऑप्शन चार तुमचं इथे उत्तर आहे. ही बाजू किती किलोमीटर आहे, पंधरा किलोमीटर आहे मित्रांनो. समजलं? अशा प्रकारे तुम्हाला हे उदाहरणं सोडवावे लागतील. आता हा एक प्रश्न बघा. आता इथे तुम्हाला डायरेक्शन सांगायचं आणि हो, या आधीच्या प्रश्नामध्ये सुद्धा तुम्हाला काय सांगायचं आहे मला, स्टार्टिंग पॉईंटपासून जो एंड पॉईंट आहे हे कोणत्या डायरेक्शनला आलेला आहे हे तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. हे तुमचं होमवर्क आहे. बघा मित्रांनो, पाचवा प्रश्न बघा. श्रीकांत मैदानात उत्तरेकडे तोंड करून उभा आहे. ठीक आहे, हा स्टार्टिंग पॉईंट आहे, त्याचं तोंड कुठे उत्तरेकडे म्हणजे वरती आहे. तिथून तो तीस मीटर चालला. ठीक आहे, तीस मीटर तो उत्तरेकडे आहे, नाही नाही तसं नाही, तो उजवीकडे वळाला आहे मित्रांनो, सॉरी, उजवीकडे वळून तो तीस मीटर चालत गेला आहे. ठीक आहे, स्टार्टिंग पॉईंट घ्या, उजवीकडे तो किती चाललाय, तीस मीटर चाललाय.
त्याच्यानंतर त्याने डावीकडे वळून वीस मीटर अंतर कापले. ठीक आहे, डावीकडे वळाला तो, किती कापले त्यांनी? वीस मीटर कापले. ठीक आहे, त्याच्यानंतर तो पुन्हा उजवीकडे वळून तीस मीटर चालला. ठीक आहे, इथून पुन्हा तो तीस किलो तीस मीटर चालत गेला. पुन्हा उजवीकडे वळून त्याने पंचेचाळीस मीटर अंतर कापले. आता बघा, थोडी डायग्राम आपली इकडे करू, लहान करू थोडी. पहिले तीस, त्यानंतर वीस, त्याच्यानंतर तीस आणि आता किती? पंचेचाळीस. ठीक आहे, पंचेचाळीस मीटर चाललाय. ठीक आहे, अंतर कापले. ठीक आहे, पुन्हा एकदा उजवीकडे वळून त्याने पंचेचाळीस मीटर अंतर कापले. ठीक आहे, आता तो डबल पंचेचाळीस मीटर परत चाललाय. म्हणजे काय, ही लाईन पॅरलल आहे त्याला. आता ही लाईन म्हणजे इथे आली पॅरलल. तर तो आता मूळ स्थानाच्या कोणत्या दिशेला उभा आहे? आता मूळ स्थान कोणतं आहे? हे आहे. हे डायरेक्शन कसं घेताना असं. ठीक आहे, म्हणजे हे उत्तर येईल, पश्चिम येईल, ही पूर्व येईल, ही दक्षिण येईल, आणि इथून हा पॉईंट ते येतोय. ठीक आहे, लक्षात घ्या, पूर्व आणि दक्षिणमध्ये कोणती बाजू असते? आग्नेय बाजू असते. ठीक आहे, ती आग्नेय असते. उत्तर काय आलं? आग्नेय. पण होमवर्क तुमचं असं आहे, तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला मला अंतर सांगायचं आहे. तो स्टार्टिंग पॉईंटपासून एंड पॉईंट पर्यंत जे काही अंतर आहे तर ते किती हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, तुमचं होमवर्क असणार आहे. लेक्चर असेल मित्रांनो, प्लीज लेक्चरला सबस्क्राईब करायचं आहे. काय करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायला विसरायचं नाही. आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, त्यावर याची पी डी एफ मिळेल तुम्हाला. ठीक आहे, आणि दिलेल्या प्रश्नांचं होमवर्क आहे त्याला यूट्यूबला आपल्याला लेक्चरच्या खाली कमेंटमध्ये रिप्लाय करायचा आहे. रिप्लाय करताना काय करायचं आहे, क्वेश्चन नंबर लिहायचा आहे आणि त्याचा आन्सर लिहायचा आहे. ठीक आहे, लेक्चर आवडला असेल तर please like, share and subscribe. Thank you for watching. Jai Hind मित्रांनो.